नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची वृत्त म्हणजेच बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच येत्या तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना भारतातील छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी केंद्र सरकारने राबवलेली आहे. या महत्त्वाकांक्षी योजना उपक्रमाला अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ही 3 टप्प्यांमध्ये वितरित केली जाते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019मध्ये
या क्रांतिकारी योजनेची सुरुवात केली होती. त्यावेळी या योजनेचे उद्दिष्ट भारतातील शेतकरी समुदायाला आर्थिकरित्या सक्षम बनवणे होते. तर शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत या योजनेअंतर्गत एकूण 19वे हप्ते यशस्वीरित्या वितरित झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि आता 20वा हप्ता वितरण्याची तयारी सुरू आहे. या 6 वर्षाच्या कालावधीत ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आलेली आहे. प्रत्येक हप्त्यामध्ये 2,000 रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केली जाते. त्यामुळे त्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळते. तर या योजनेची सर्वात महत्त्वाची उद्दिष्टे म्हणजे डिजिटल प्रणालीचा वापर. या तंत्रज्ञानाद्वारे सरकार थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करते. यामुळे मध्यस्थाचा हस्तक्षेप टळला जातो आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळते. तसेच या प्रणालीमुळे पारदर्शकता खाली जाते आणि प्रत्येक रुपयाचा योग्य वापर सुनिश्चित होतो. व्यापक व्यवहार. सध्या या योजनेचा लाभ संपूर्ण भारतातील 9.3 कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना मिळत आहे. या आकडा या योजनेच्या व्यापकतेचा आणि त्यांच्या यशाचा पुरावा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेत फक्त छोटे आणि सीमांत शेतकरी समाविष्ट आहेत. त्यांच्याकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे. 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये वितरित झाला. 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये वितरित झाला. 20वा हप्ता जून 2025मध्ये अपेक्षित आहे. वितरणाची संभावित तारीख. सरकारच्या सध्याच्या धोरणानुसार 20व्या हप्ता जून 2025च्या शेवटी वितरित होण्याची शक्यता आहे. तथापि अधिकृत तारीख सरकारकडून जाहीर केलेली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे हप्ता वितरणानंतर 10 दिवसांच्या आत अधिकृत वेबसाईटवर जाऊन वर संबंधित माहिती उपलब्ध केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचे उद्दिष्ट आणि फायदे. कृषी विकासाला चालना आणि योजनेचे मुख्य उद्दिष्टे म्हणजे शेतकऱ्यांना कृषी आवश्यकतेसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे योग्य यामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी बियाण्यांची खरेदी, आधुनिक कृषी उत्पादनाचा वापर, खतांची आणि कीटकनाशकांची उपलब्धता, सिंचन व्यवस्थेतील सुधारणा आणि स्थितीचे साधन, छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे हे या योजनेचे प्रामुख्याने लक्ष आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.